येतात.
येतात, येतात, येतात.
हे नसते काम काऊन करतं, पण आपल्या घरी हात ना चादर बाई व.
नाही, दे.
केवढ्याचे आहेत ते?
500 जोडी.
अहो, पतले हात ना ते.
नाही ना, पतले नाही ना, ऐक ना, पतले नाही ना.
त्या घोंगड्यासारखे आहेत बाई.
हो, घोंगड्यासारखेच पाहिजे, रुतत नाही ना.
सकाळीच लचांड आणतं हे पा आई, सकाळीच बाहेर फिरते आणि हे असे लचांड आणते.
दे ना, सस्त्यात ना हो, ऐक ना, हे महाग भेटतात ना चादर.
म्हणतो बाई, सारा गयाटाच करून ठेवू राहिलं काय चावना धाव. चादर असं घेतलं पाहिजे की त्याच्या फुसाड्या नाही निघल्या पाहिजे. ते केस आहेत चिपकतात सगळ्या.
नाही चिपकत ना.
आता आम्हाला माहीत का तुले माहीत बाई व?
राहू दे मग, दे देऊन जा. फुशा निघतात म्हणा याच्या.
म्हणजे तू आणले आणि मला द्यायला होतं. वा रे वा तुझी शाळा.
दे मग 500 रुपये मला पाहिजे अंगावर दे.
कोणाजवळ आणले?
हे दारी आहे ना तो माणूस.
पारसाला?
पारसवाला नाही, तो दुसराच आहे ट्रकावाला.
असे धोंड नको करत जावा, मला कधी काम पडीन कायचं सांगता येत नाही.
आता कोणतं काम पडते तुले?
आता कोणचं तरी पडीनच.
कोणतं आहे काम आता?
तुमचं काय खरं आहे का?
आमचं काय खरं आहे म्हणजे? तो नाही काही खरं, आमचं खरं आहे.
म्हणून तुम्ही माझ्या लाडक्या बहिणीचे पैसे आटवून ठेवता ना. पैसे आटले की मग तुम्हाला भांडणं करायला तयार मा संग.
हे 500चा चिल्लर होता.
हो दे. धर.
इथले पैसे बदल नाही मी दे भान.
हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. आईनं सकाळी सकाळी दिला 500 रुपयाले गच्चू माया, कारण की जाते न चादर घेऊन येते, जाते न चादर घेऊन येते. चादर बी काही कामाचे नाही ना धामाचे नाही. आता थंडीत हिवाळा, थंडीत पावसाळा होऊ राहिला, म्हणजे हिवाळ्यात पावसाळा आहे, हिवाळ्यात का उन्हाळा येते का काय काय माहीत. असं चालू आहे वातावरण पाहायचं. कागदावरून अजून पाणी टपकू राहिलं. आणि हे असंच वातावरण आहे आता, दिवसभर तपते मस्त आणि संध्याकाळी येते मस्त रप रप दड दड. हे पा सगळं घर दारवलं आहे आणि हे असंच पाणी चालू आहे. 8 दिवस झाले वावरात सोयाबीनची गंजी लागेल आहे आणि कापसही वले झाले. कसे 2-3 दिवस गेलो, कापूस आणला. आता तर आणखी काही चालत नाही, बंड्या फसतात आणि माणसाले जायले जागा नाही. ओ my ओ, याच्या नांदात मी चहा ठेवला, चहा भुलली आईच्या चादराच्या नांदात. तर या मग चहा प्यायले. चहा ठेवला मस्त घट्ट दुधाचा, या चहा घ्यायले आता. आणि चहा घेऊन करायचा आहे स्वयंपाक. आज तर भाजीला आहे मस्त कलेजी.
त्या पोराला निरा कमीच आहे.
हो.
मग पोरगा आला की देऊन दी चादराची नवाई.
पिकले काय सीताफळ?
आणि बाहेर चुलीवर शिजू राहिली मस्त कलेजी. आणि आज तर हाव घरीच मस्त आनंद घेतो कलेजीचा चुलीवरचं. पण त्यासाठी पहिले करायला लागेल स्वयंपाक. मस्त भाकरी टाकतो आज. भाकरी म्हणजे एकच भाकर टाकतो मी माझ्यासाठी फक्त, कलेजी संग खायले. आणि चला मग या चहा घ्यायला आता. भाजीचा काही मेळ नाही, कलेजी शिजेलो अशी गॅसवर टाका तर चुलीवर टाकली. कलेजीला का लय गॅस लागते का? सारी कामं उलटे आहेत उलटे. रात्री गारायसारखं पाणी पडलं, गारायसारखं.
गमी नाही म्हटलं एकटीले, कोणी चुई नाही चाय नाही घरातले लोक.
आता माय पाणी आलं तर कल्ला करा का? आलं रे आलं रे, उठा रे उठा रे.
म्हणा दारी मरते का बसते, मरे ना मेली तर.
आलती नव्हती का मी बॅटक घेऊन? पाणी उघडलं
लास्ट पाहायला तर कोणी येते.
तेव्हा जेवली म्हटलं मी, तेव्हा भूक लागली होती. लस पाहायला येत असतात लोक, मग काय येत असतात.
पाठीवर नाही तर धावपळी जा तर पळीन झडीन आपण ओलं हो काकाने मोठीच बसायला पुरते. चटणी खाजा त्या बटाई संग.
पाणी उघडल्यावर मी दरवाजा उघडला होता तर तू मला झोपेल दिसली बाई हो, बसेल तर काही दिसली नाही.
मग पाणी उघडल्यावर झोपून आहे तर काय करू, तर ते उस्ता खालचं घेतलं का पाणी उघडल्यावर बसूनच राहू.
उन्हाळ्यात तुम्हाला करा म्हणतो कुठं तर करत नाही. ते कसं आहे तुतुंग मुतुंग म्या केलं तर मेळ तरी आहे तुया. चला आज काही भाजीचा मेळ नाही, आज करतो भरीतच गरम. आणि या भरीतच झालं होतं थोडंसं मीठ कमी, त्याच्यानं ते गेलं नाही, म्हणजे झालं नाही. आणि आता टाकतो त्यात मीठ आणि आज खातो मीठ टाकून. कसा वाटला मग माझ्या भाजीचा मेळ आज कमेंटमध्ये नक्की सांगा. एवढ्या भाजीत होते जेवण. आणि कलेजी तर काही कामाची नाही आता सध्या, संध्याकाळच्या कामाची येणार आहे कलेजी. याच्यावर मस्त मीठ टाकतो, मस्त खारूस खरूस करतो, जरासं मिरची पावडर टाकतो आणि करतो याले गरम. आता आणि आज टाकतो हिरवी मिरची पावडर. हिरवी मिरची पावडर नाही, हिरवी चटणी. काय असो, भाज्या आता तिसऱ्या दिवशी खाऊ राहिली मी. मा हातच्या भाज्या इटत नाही याची मला गॅरंटी. कुटी न ठेवता फक्त दवडीत ठेवून. 3-4 दिवसाच्या बाद मस्त असं कडक ऊन तपू राहिलं. ही एवढे कपडे जमा झाले धुवून. आता त्याला टाकतो जरासं उन्हात आणि मग करीन खड्या. आता असं ऊन तपते की जावते सगळं ऊन. अयो, कपडे धुये लोक वाळतील नाही, यायचा थंडावा जाते ना, नाही तर सुटीन वास. तशाच घडे करून ठेवल्या तर. चला मग आता घेतो कपडे आणि भांडे घासून. भांड्यानं सगळ्या बाया पायऱ्या भरल्या, आणलं की ठेव, आणलं की ठेव, आणि मग घास एकखट्ट्या सगळे जमा झाले की. 2-2 3-3 दिवसाचे काय तो एवढी नामोशी नका करत जाऊ ना माय हो. रातचे जाते. आता हे ऊन एवढं कडक तर पुरायला म्हणून मला तर बसा नाही वाटू राहिला होती, एवढं ऊन लागू राहिलं चटचट चटचट. काय ते बुडल्यात दूध काढे,
सकाळचं.
कपडे धुतो म्हणलं तर साबण नाही. आणि हा काळ असा असते शेतकऱ्याचा की सोयाबीन काढलं इकलं की कापूस येलो खाच चालते, पण सोयाबीनची गंजी लागेल. आता काय करा, काय ना धुवावं कपडे. पिलू असलं की काढू देते ना ते.
नाही ना हो. एक दोन घोट पिते तो बाजून होते त्यानं गड्या रे.
हो य धर ग.
ए मुदया पेन रे.
पेत नाही तो, झालं ना त्याचा.
लागलाच नाही ना हो बाई, तो सकाळचाच पेला.
पिऊ दे, जाऊ दे.
आण धर त्याचा पाय.
जवळ जवळ बांधलं की गुत्तात पाय ते समजते की सोडू राहिले म्हणून. वा टोंग चालली का वावरात मग?
तिकडे गेला ना तो, पण त्यानं पान नाही ठेवलं.
हा
तिकडे गेला म्हटलं, पण पान नाही ठेवलं. त्याच्या गाडीला टर्न लागते ना.
वरच्या वर झालं की तसंच असते. हे काय आता फुलंही खाते का काय बकरी?
खाई कोई मग राखेवर भिडला वाटते बाई आता कोयसा घेतला तो.
सुटला आता बकऱ्या आणि नारळाचे झाड काही ठेवत नाहीत व हे येता जाता येता जाता कतरून टाकतात.
सुटल्या आता बकऱ्या, झाडून काढायचं राहिलं आता हे लेंड्या बकऱ्याच्या. आणि आई घरी असली की मला झाडून काढायचं टेन्शन नाही.
मी नाही काढत.
<laughs> काढणं आजचा दिवस. लय ऊन तर पुरायला हो सोकते. हे पाय सर गटगट झालं. हो.
काढणं नाही तर राहू दे तसं.
मी माय काढतो. आज आईच्या जीवावर आलं झाडून काढणं, मलाच काढायला लागते बाबा. राहिले कपडे धुयाचे, राहिले भांडे घासायचे. कुकडे फळा तर निळ्या मुठीचा फळा कुकडे दिला फेकून.
तटीच आहे मग, निळ्या मुठीच आहे.
एक दिवस दिसला फक्त कुटारा पसारा आवरल्यावर. झालं या पाण्याचं चालू. पाही वातावरण. आता लोक ऊन चमके की उन्हात बसावं नाही वाटे. आणि हे असंच आहे, 12चा आकडा वलांडला की झालं चालू याचं ढग ढूग येणं. तर संध्याकाळी तर रातभर पाणीच पाणी. सगळे कामं झाले आता, कपडे आणले घरात, कपड्याच्या घड्या मग करतो मी आता. आणि पहिले करतो जेवण आता. आणि जेवण करायला आज भरीत आणि आहे फिक्की कलेजी. याच्यात मला आताचं जेवण होऊन जाते. हे कपडे ठेवले आता, ती जेवण झाल्यावर होईन सगळं आता, कपड्याच्या घड्या बिड्या.